सणांना सुरुवात झाली की एकानंतर एक कोणता ना कोणता सण येतच असतो आणि प्रत्येक सणाच्या दिवशी काहीतरी गोडधोड घरामध्ये होतच असतं. तर आज प्रियंकाज रेसिपीमध्ये मराठवाड्यामध्ये पोळ्याच्या दिवशी केली जाणारी एक रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. माझ्या रेसिपीज आवडत असतील आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला तर मी रेसिपीला सुरुवात करूया. बैलपोळ्याच्या दिवशी पुरणपोळी तर करतातच, पण हा सुद्धा एक पदार्थ तयार केला जातो. तर त्याच्यासाठी ना मी गॅसवरती एक नॉनस्टिक पॅन गरम करून घेतला आहे आणि पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये मी रवा टाकला आहे. तर इथे दीड वाटी मी रवा घेतला आहे आणि हा रवा आपल्याला मंद गॅसवरती थोडा असा लालसर होईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. तुम्ही हा रवा मंद गॅसवरती जितका चांगला असं परतून घ्याल ना तितकी त्या पदार्थाची चव वाढते आणि असं सारखा त्या चमच्याने हलवतच राहायचं जेणेकरून तो बुडाला चिकटणार नाही. आणि रवा असा परतून घेत असतानाच त्याच्यामध्ये मी सध्या अर्धी वाटी तूप टाकले. एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही रेसिपी करताना ना केव्हाही जाड बुडाचीच कढई वापरा, म्हणजे रवा बुडाला चिकटणार नाही किंवा तुमच्याकडे असा जर नॉनस्टिक पॅन असेल तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. हे बघा, आता थोडा वेळ मी असंच रवा तुपावर छान परतून घेतला होता आणि आता उरलेलं तूपसुद्धा ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. तूप इथे मी थोडं घट्ट वापरलेलं आहे, पण जर हे तूप जर पातळ करून जर मी वापरलं असतं तर एक सव्वा वाटी हे तूप आहे, म्हणजे दीड वाटी रव्याला मी सव्वा वाटी इथे तूप वापरलेलं आहे. तूप जर तुम्ही याच्यामध्ये भरपूर वापरलं तरच हा पदार्थ एकदम चवीला चांगला लागतो आणि एकदम असा मऊ लुसलुशीत होतो. तर आता परत आपल्याला हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे. जसजसं तुम्ही ह्याला चांगलं असं परतून घ्याल ना आणि रवा थोडा असा लालसर होत येईल ना तसतसं त्याला तूपसुद्धा सुटतं. तर आता हे बघा, बराच वेळ झाला मी रवा असा परतून घेते आणि रव्याचा कलर तुम्ही बघू शकता, अगदी सुरेख असा कलर आलाय. आणि हे बघा, आता हा आपला रवा आता तयार आहे, चांगला परतून झालाय. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर इथे मी दीड वाटी रवा घेतला आहे, त्याला आपल्याला तीन वाटी पाणी टाकायचं आहे. पण मी इथे मला सवय असल्यामुळे डायरेक्ट याच्यामध्ये पाणी टाकते आहे, पण मी तुम्हाला आकार सांगितला आहे, जितकं आपण घेतलं आहे त्याच्या दुप्पट आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि गरम पाणीच याच्यामध्ये टाकायचं. पाणी टाकल्यानंतर एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आणि हे बघा, पाणी टाकल्यानंतरच तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, अगदी मस्त आपला रवा छान असा पाण्यामध्ये मिक्स झाला आहे. आता याच्यामध्ये साखर टाकायची. तर दीड वाटी रवा घेतला होता, त्याला दीड वाटी साखर इथे टाकायची. तुम्ही जर थोडं गोड कमी खात असाल तर तुमच्या चवीनुसार तुम्ही ह्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. साखर टाकल्यानंतर एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर साखर आवडत नसेल तर तुम्ही इथे गुळाचा पण वापर करू शकता. साखर आता चांगली मिक्स करून झाली आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला साखर विरघळेपर्यंत दोन मिनिट चांगली वाफ काढून घ्यायची आहे. तर आता झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता की अगदी व्यवस्थित आपली सगळी साखर याच्यामध्ये मिक्स झाली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकायचे. तर इथे मी बदाम घेतलं आहे, चारोळी घेतली आणि किशमिश घेतली आहे. तुम्हाला आणखीन कोणते ड्रायफ्रूट्स आवडत असतील ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. आणि त्याच्यासोबतच एक चमचा कुटलेली विलायची टाकली आणि हे सगळं एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं.
तुम्हाला जर आवडत असेल ना तर तुम्ही आधी तुपावरती ड्रायफ्रूट्स परतून घेऊ शकता, पण मला असेच ड्रायफ्रूट्स आवडतात त्यामुळे मी नेहमीच असे ड्रायफ्रूट्स टाकते. तर आता हे एकदा छान असं मिक्स करून झालंय, परत याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि रव्याला छान आता वाफ काढून घ्यायची आहे. आणि झाकण काढल्यानंतरच तो विलायचीचा खमंग सुगंध, रवा आपण छान साजूक तुपामध्ये आपण परतून घेतलाय, तो सुगंध पूर्ण किचनमध्ये असा मस्त दरवळतोय. आणि तुम्ही मला मिक्स करतानाच बघू शकता की एकदम मस्त असा मऊ लुसलुशीत आपला हा शिरा तयार करून झालाय. आता हा आपला शिरा तयार आहे. आता गॅस बंद करायचा आणि एका ताटाला ना मी तुपाने असं चांगलं ग्रीस करून घेतलंय आणि त्याच्यामध्ये लगेच आपला हा शिरा टाकायचा. तुम्ही मी जे तुम्हाला प्रमाण सांगितलंय ना ते अगदी व्यवस्थित तुम्ही वापरलं तर तुमचाही शिरा एकदम मऊ आणि लुसलुशीत होईल. तर आता हे थोडं गरम आहे तर चमच्यानेच आपल्याला असं छान असं पसरून घ्यायचं आहे. बैल पोळ्याच्या दिवशी तर पूर्ण स्वयंपाक असतोच, पुरणपोळीसुद्धा असते, पण हे सुद्धा पदार्थ आमच्याकडे केला जातो. तर आता हे बघा, इथे मी अशी वाटी वापरली आहे. तुम्ही हवं तर हाताला थोडं पाणी लावून सुद्धा हाताने हे थापून घेऊ शकता, पण गरम असल्यामुळे थोडं असं वाटीचा वापर करायचा आणि छान असं प्रेस करून घ्यायचं आहे. हे ना आपल्याला गरम असतानाच करायचं आहे, तेव्हाच त्याच्या वड्या छान होतात. आता लगेच ह्याच्यावरती आपल्याला थोडे ड्रायफ्रूट्स टाकायचे. तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही टाकू शकता, हे ऑप्शनल आहे. मी थोडे असे बदामाचे काप करून घेतलेत आणि ह्याच्यावरती सगळे टाकून घेतलेत. आणि हे आपल्याला ना गरम असतानाच करायचे, तरच ते व्यवस्थित त्याला चिकटतात. आणि ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर सुद्धा ना वाटीने थोडं असं प्रेस करून घ्यायचं आहे. आणि असं ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर ना ते दिसायला पण एकदम टेम्पटिंग दिसतं. आणि लगेच आपल्याला ह्याच्या वड्या करून घ्यायचे आहेत, गरम असतानाच करायचे. तुम्हाला ज्या शेपमध्ये ह्याला कट करून घ्यायचं आहे ना त्या शेपमध्ये तुम्ही करू शकता. इथे मी सध्या चौकोनी शेपमध्ये कट करते आहे आणि याला आता थोडं असं थंड होऊ द्यायचं आहे. मी सध्या थोडी गडबड होती त्याच्यामुळे मी लगेच तुम्हाला असं काढून दाखवतीये. तर हे बघा, चमचा घातला कीच लगेच आपल्या ह्या वड्या निघाल्या. हे बघा, अगदी सुरेख अशा आपल्या ह्या वड्या तयार आहेत. आणि हे बघा, जेव्हा पूर्ण थंड झालं होतं ना तर अर्ध ताटसुद्धा रिकामं झालंय. आणि चाकू घातला ना की लगेच ह्या वड्या निघतात, अजिबात खाली ताटाला चिकटत नाही. आणि वड्यांना कलर तर अप्रतिम आलाच आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवते, एकदम व्यवस्थित आपली ही वडी निघालेली आहे. आणि मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, एकदम मऊ आणि लुसलुशीत आपली ही वडी तयार करून झाली आहे. आणि ह्या बैल पोळ्याला ही रेसिपी नक्की करून पहा. पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. धन्यवाद.